lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कला सगळ्यांना C C T V footage दाखवते. ज्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतं की अशोकनेच काजलच्या बॅगमध्ये या सोन्याच्या अंगठ्या ठेवल्या होत्या. हे पाहून सर्वांना जबर धक्काच बसतो. रोहिणी विचार करते की आता जर अशोक तावडीत सापडला तर माझं काही खरं नाही, तो माझं नाव नक्की घेईल. सरोजची सुद्धा बोलती बंद होते. त्यानंतर कला ही सगळ्यांकडे पाहू लागते. तेव्हा आबा म्हणतात, पाहिलं का, तुम्हाला मी म्हणत होतो आपल्या सुनबाईंची बहीण आहे ती, ती असं काहीच करू शकत नाही, परंतु तुम्ही माझ्यावर विश्वास नाही ठेवला, तुम्ही तिच्यावर चुकीचे आरोप लावलेत. रोहिणी ही गप्प बसते. सोहम म्हणतो, हो खरंय, मला माहीत होतं काजल असं कधीच करू शकत नाही, ती चोरी करूच शकत नाही. त्यामुळे श्रीकांत सोहमकडे रागारागाने पाहतो. तर रोहिणी ही विचार करू लागते, आता माझं काही खरं नाही, मला हे सगळं प्रकरण येथेच दाबावं लागेल. त्यानंतर आबा हे श्रीकांतला म्हणतात, त्यांची माफी माग. श्रीकांत हा हळूच सॉरी असं म्हणतो. तर आबा म्हणतात, आता खूप छोटा आवाज निघतोय तुझा, त्या दिवशी आरोप करत होता त्या दिवशी तर मोठमोठ्याने ओरडत होता, आता जोरात बोलायला तुला काय झालंय? श्रीकांतची बोलतीच बंद झालेली असते. आबा म्हणतात, आता पोलिसांना बोलवायला हवं. तर कला म्हणते, मी पोलिसांना आधीच बोलवलंय. आणि तेवढ्यात पोलीस तेथे येतात. पोलिसांना लगेचच कला हा पेनड्राईव्ह देते आणि सांगते की यात सगळे पुरावे आहेत, माझ्या बहिणीने चोरी केलेली नाहीये, त्या अशोकने केली आहे, त्याला आत्ताच्या आत्ता अटक करा. रोहिणी म्हणते, नको, असं जर झालं तर आपल्या चांदेकरांची किती बदनामी होईल की आपल्या स्टाफने आपल्या दुकानात चोरी केली आहे हे सगळ्यांना समजेल ना. कला चिडून म्हणते, हा विचार तुम्ही आधी करायला पाहिजे होता, जेव्हा माझ्या बहिणीवर खोटे आरोप लावले तिची किती बदनामी झाली हे तुम्हाला नाही कळलं का? तेव्हा रोहिणी चिडून म्हणते, तुझ्या बहिणीला कोण ओळखतं, पण चांदेकरांना सगळे ओळखतात. स्वतःच्या बहिणीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तू आकाश पाताळ एक केलं, मग आता चांदेकरांसाठी तू एवढंही करू शकत नाही का? तेव्हा आबा चिडून म्हणतात, रोहिणी गप्प बसायचं, कला जे करते ते एकदम बरोबर आहे. आणि आबा पोलिसांना सांगतात, आत्ताच्या आत्ता त्या अशोकला अटक करा. पोलीस तेथून निघून जातात. त्यानंतर आबा हे संगीता आणि दिनकरची माफी मागतात की या कुटुंबाचा प्रमुख म्हणून मी तुमची माफी मागतो, तुमच्या मुलीचा अपमान झाला, तुमचा अपमान झाला, तुमच्यावर खोटे आरोप लावले गेले. तेव्हा दिनकर आणि संगीता म्हणतात, नाही आबा, आम्ही खूप छोटी माणसं आहोत, तुम्ही आमच्यासमोर हात जोडू नका, आम्हाला काहीही वाईट वाटलेलं नाहीये. कलाला खूप वाईट वाटतं. त्यानंतर अद्वैत हा सुद्धा हात जोडून सगळ्यांची माफी मागतो की मीही तुमच्या आरोपांना पाठिंबा दिला, मला माफ करा. श्रीकांत हा हळूच सॉरी म्हणतो. आबा त्याला मोठ्याने सॉरी म्हणायला लावतात, त्यामुळे श्रीकांत हा रागारागाने सॉरी म्हणून तेथून निघून जातो. त्यानंतर सरोज म्हणते, आत्ताच्या प्रकरणात जरी तुम्ही सुटला असला तर याआधी तुम्ही आमची फसवणूक केली आहे हे आम्ही कधीही विसरणार नाही. तर रोहिणी म्हणते, मला सुद्धा माफ करा, आपण एक फॅमिली आहोत ना, झालं गेलं हे विसरून जाऊया. आबा चिडून म्हणतात, त्या दिवशी आरोप लावताना तुला हे कळत नव्हतं का की ही आपली फॅमिली आहे? तेव्हा तर मोठमोठ्याने आरोप लावत होती, खोटे आरोप लावत होती. रोहिणीची बोलती बंद होते. त्यानंतर नैना ही सुद्धा काजलला मिठी मारते आणि म्हणते, मला माहीत होतं माझी बहीण कधीही चोरी करणार नाही, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास होता. आबा म्हणतात, आता बरा तुझ्या बहिणीवर विश्वास आहे, पण त्या दिवशी तू लगेच रंग बदलला होता, लगेच काजलच्या विरोधात बोलायला लागली होती. तुझ्या आईवडिलांना इतका त्रास झाला, त्यांना कधी फोन केलास का? त्यांची बाजू कधी घेतली का? बहिणीची बाजू कधी घेतली का? कलाकडून काही शिक. कला ही नेहमी आईवडिलांच्या बहिणीच्या बाजूने उभी होती. नैनाला खूप राग येतो. येथे सुद्धा त्या कलाचा उदो उदो होतोय आणि मला नावं ठेवली जात आहे म्हणून ती खूप चिडते. कला काजलला मिठी मारते आणि म्हणते, मला माहीत होतं तू असं कधीही करू शकत नाही, म्हणूनच मी तुझ्या बाजूने उभे होते. काजलला खूप आनंद झालेला असतो. संगीता आणि दिनकर सुद्धा खुश झालेले असतात की आपल्या मुलीवरील खोटे आरोप हे आज पुसले गेले आहेत. संगीता म्हणते, खरंच आम्हाला माफ करा, आम्ही गरीब आहोत, परंतु आम्ही असं चोरीने किंवा चुकीच्या मार्गाने कधीही पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत नाही. आबा म्हणतात, खरं बोलताय तुम्ही. आबा कलाचं खूप कौतुक करतात आणि अद्वैतला म्हणतात, अद्वैत, अशी मुलगी आपल्या घरात आली हे आपलं थोर नशीब आहे. फक्त हीच पिढी नाही तर पुढील अनेक पिढ्या कला आपल्या घराण्याच्या सुधरवील हे तू लक्षात ठेव. अद्वैत याचा विचार करू लागतो. तर रोहिणी तोंड वाकडं करते. नैना रागारागाने तिच्या रूममध्ये येते आणि म्हणते, या कलाने किती मोठा ड्रामा केला, तिला तशी सवयच आहे. येथे हे प्रेग्नन्सीचं नाटक मला करावं लागतंय, त्यापेक्षा मी खरोखर प्रेग्नेंट राहिले तर बरं होईल. परंतु लग्न झाल्यापासून हा राहुल तर माझ्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाहीये. तेवढ्यात तिला तिच्या डॉक्टर मित्राचा फोन येतो. ती रागारागाने फोन कट करते आणि आता काहीतरी करावंच लागेल असा विचार करू लागते. तर अद्वैत हा त्याच्या रूममध्ये येऊन विचार करत बसलेला असतो की काय घडलंय. कला तेथे येते आणि म्हणते, तुला आता काही बोलायचं नाहीये का? त्या दिवशी मी तुझ्याकडे आशेने पाहत होते तर तू मला मदत केली नाही, आता सॉरी म्हणायची तुझी इच्छा होत नाहीये का? अद्वैत हळूच सॉरी म्हणतो. कला म्हणते, मला नाही ऐकू आलं. तर अद्वैत हा गाणं गुणगुणू लागतो. यावरूनच अद्वैत आणि कलामध्ये चांगलंच भांडण रंगतं. कला चिडून म्हणते, तुझा इतका इगो मोठा आहे की तुला साधं सॉरी म्हणण्याची सुद्धा हिंमत होत नाहीये. अद्वैत आणि कलामध्ये भांडण होऊ लागतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैतचा गळा खराब होतो, त्यामुळे कला त्याच्यासाठी हळदीचं दूध बनवते. तर नैना ही राहुलला जवळ घेण्यासाठी त्याच्या दुधामध्ये नशेची पावडर टाकते, परंतु अद्वैत चुकून हेच दूध पितो आणि त्यानंतर तो चक्क कलाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो. मग आता अद्वैत आणि कलामध्ये काही होणार का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lakshmichya pavlanni.